नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. तर आज संघाच्या कार्यालयात संचालक मंडळाच्या बैठकीत श्री रमेश लक्ष्मण मुरचिट्टे यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी जयपाल कृष्णा जुगळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवडणुकीस निवडणूक अधिकारी म्हणून रिटर्निंग ऑफिसर सुवर्णा कोळवी या होत्या. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत कार्यदर्शी दिनकर सु गारे यांनी केले. यावेळी संघाच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदी निवड झालेल्या रमेश मुरचिट्टे व जयपाल जुगळे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच गावातील विविध संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आलेले संचालक चंद्रकांत लंगोटे, शंकर सुगारे, प्रभाकर कुडचे, राहुल केरबा, राजकुमार चिडले, राणी खोत, कस्तुरी गडकरी, संजय भरणे, लगमन्ना औरादे, अण्णासाहेब सरडे यांची निवड झाल्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी अण्णासाहेब डिगरजे, विलास पवार, संतोष चिंचले, सुनील पाटोळे, सचिन शिंदे, अशोक बामणे, बसवराज चौगले, राजू गुरव, बाबू कोडते, बाबू राजमाणे, पिंटू कोरवे, गणपती चौगले, धोंडीबा पवार, संजय यादव, बाबू जुगळे, विशाल कुडचे, नंदू घाडगे, रवी खोत, पिरप्पा ऐनापुरे, सुरेश पवार, शिवानंद चौगुला, कावेरी लंगोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित त्यांचे आभार रोहन खोत यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಹೇಳ್ರಿ.
ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ವಿವಿಧೋದ್ದೇಶಗಳ ಪ್ರಾಥಮಿಕ ಗ್ರಾಮೀಣ ಕೃಷಿ ಸಹಕಾರಿ ಸಂಘ ನಿಯಮಿತ ಹೊಸ ಇಂಗಳಿ. ಇವತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆ, ಎರಡು ಇಪ್ಪತ್ತೇಳು ಎರಡು ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ಎರಡು ಸಾವಿರದ ಹತ್ತೊಂಬತ್ತರಂದು ನಮ್ಮ ಸ- ಸಂಸ್ಥೆ ಸ್ಥಾಪ ಸ್ಥಾಪನೆಯಾಗಿದ್ದು, ಅದನ್ನು ನಮ್ಮ ಭಾಗದ ಶಾಸಕರಾದಂಥ ಪ್ರಕಾಶ ನಾವ್ಕೇರಿ ಅವರು, ಗಣೇಶ ನಾವ್ಕೇರಿ ಅವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಮಂಜೂರಾಗಿದ್ದು, ಮೊದಲನೆಯದಾಗಿ ನಮ್ಮ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಕಾ ಇವು ವಿರೂಪಾ ಇವು, ಮ್, ಚಂದ್ರಕಾಂತ್ ವಿರೂಪಾಕ್ಷ ಲಂಗೋಟೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಶಂಕರ್ ಸುಂಗರಿಯವರಾಗಿದ್ದರು. ಅವರು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ನಡೆಸ್ತಾ ಈಗ ಐದು ವರ್ಷ ಬಂದರು. ಅದೇ ರೀತಿಯಿಂದ ಈ ಈಗ ಐದು ವರ್ಷ ಪೂರ್ಣಗೊಂಡಿದ್ದು, ನಾವು ಹೊಸ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಈಗ ಸ್ಥಾಪನೆಯಾಗಿದ್ದು, ಅದು ಕೂಡ ಅವಿರೋಧವಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿದೆ. ಆ ಅವಿರೋಧ ಆಯ್ಕೆಯಲ್ಲಿ ನಾನು ರಮೇಶ್ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಮುಚ್ಚಿಟ್ಟೆ ನಾನು ಅಧ್ಯಕ್ಷನಾಗಿದ್ದೇನೆ ಹಾಗೂ ಜಯಪಾಲ್ ಜುಗಳೆ ಇವರು ಇವರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರ್ತಾರೆ. ಈ ಅವರ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರಿಗೆ ನಾವು ತುಂಬ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸ ಸಲ್ಲಿಸ್ತೇವೆ, ಯಾಕಂದರೆ ಅವಿರೋಧ ಆಯ್ಕೆ ಆದಕ್ಕಾಗಿ.
ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಈ ಹೊಸ ಇಂಗಳಿ ಹಾಗೂ ಇಂಗಳಿಯವರ ಮ ಹಿರಿಯರ ಹಾಗೂ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಕೂಡ ನಮಗೆ ಲಭಿಸಿದೆ. ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ಲಭಿಸಿದ್ರಿಂದ ನಾವು ಈ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ನಡೆಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಾಗಿದೆ. ಇದೇ ರೀತಿ ನಾವು ಇದಕ್ಕಿಂತ ಮ- ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು ನಡೆಸ್ತಾ ಅಂತ ಎಲ್ಲರಿಗೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈಗ ನಮ್ಮ ಸಂ- ಸಂಸ್ಥೆಗೆ ಹೊಸ ಕಟ್ಟಡವನ್ನು ಆ, ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರು ಮೂವತ್ತಾರು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಮಂಜೂರಾತಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದು ಕೆಲವೇ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಕಟ್ಟಡ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತೀವಿ, ಒಂದು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಇವೆರಡು ಮಾತು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.